मात्र धूळ चारलेली आहे. RP Zaskar संघ गोलंदाजी मार्कमध्ये ऋषांक पाहायला मिळतो. पहिल्याच बॉलवरती मोठी विकेट त्यांनी घेतलेली आहे. यावेळचा फटका, पुन्हा एकदा चेंडू हव्यामध्ये आहे. मिड विकेटला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक, आणखीन एक फलंदाज बाद होतोय. खूप चांगला झेल पकडला गेला आहे आणि योगेश घरतचा देखील खेळ संपुष्टात आलेला आहे. RP Zaskar संघ पूर्णपणे या मॅच वरती हवी झालाय. जय दुर्गा नागाव टीमच्या मात्र दुसरा धक्का लागत असताना बॅक टू बॅक दुसरी विकेट मैदानाच्या बाहेर जात असताना प्रेशरमध्ये पूर्णपणे जय दुर्गा नागाव संघ पाहायला मिळेल, जिथे मात्र स्टार्ट आता मिळालेले नाहीयेत. टॉप ऑर्डरचे दोन्ही फलंदाज डगआउटमध्ये पाहायला मिळतात आणि पहिल्याच ओव्हरमध्ये पहिल्याच दोन बॉलवरती विकेट्स गमावल्यानंतर आता ऋषांक हा गोलंदाज हॅट्रिक वरती आपल्याला पाहायला मिळतोय. मिड विकेट काऊ कॉर्नर रिजनला त्या क्षेत्रामध्ये अप्रतिम दर्जाचा झेल टिपला. पहिल्या बॉलवरती लॉंग ऑफच्या रिजनला तो क्षेत्ररक्षक तैनात केला होता, त्याच्या हातामध्ये सहजरित्याने कॅच आपल्याला पाहायला मिळाली. जयदुर्गा नागाव टीम थोडंसं संकटामध्ये पाहायला मिळते. पार्टनरशिप इथून बीट करावी लागणारा.
गोपी सर, या ठिकाणी एक प्राईज झालेला आहे. ऋषांकनं जर हॅट्रिक घेतली तर शिवम घरत जसखार यांच्याकडून तब्बल 2000 रुपयाचं कॅश प्राईज या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. तर निश्चितपणे याचा लाभ उचलेल का हा खेळाडू हे देखील पाहणं गरजेचं राहील.
चला, खऱ्या अर्थाने स्ट्राईक वरती आहेत आता नवीन आलेले फलंदाज नंबर क्रमांक 4 वरती चिरंजीव आलेले आहेत. हॅट्रिक वरती असणार आहे ऋषांक. पहिल्या दोन बॉलवरती दोन मोठे धक्के दिले जय दुर्गा नागाव टीमला. तिसरा बॉल हॅट्रिकचा बॉल आहे. या स्पर्धेची पहिली विकेट हॅट्रिक पाहायला मिळेल का आपल्याला? यावेळचा चेंडू मात्र मिस केलाय. पंचांकडे अपील केली होती, बॅटच्या अगदी जवळनं चेंडू गेला आणि निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. खऱ्या अर्थाने जसखार टीमची आमच्या समेत संदीप दादा देखील बसलेले आहेत. जसखार टीमची आम्ही एका वर्षी मॅच पाहत होतो. खऱ्या अर्थाने मला तरी वाटते 3 ते 4 वर्ष अगोदरची ती मॅच होती. यावेळचा चेंडू हवेमध्ये आहे. हॅट्रिक पूर्ण नसली झाली तरी काय झालं, एक बॉल डॉट करून मात्र चौथ्या बॉलवरती तिसरी विकेट घेत असताना जसखार टीमचा हा गोलंदाज ऋषांक मात्र जयदुर्गा नागाव टीमला मात्र पूर्णपणे बॅकफुटवरती ढकलून देतोय. पहिल्या 4 बॉलमध्ये 3 विकेट घेतले ऋषांकने आणि पूर्णपणे बॅकफुटवरती पाहायला मिळतोय जयदुर्गा नागाव हा संघ. आणि त्याचबरोबर सन्माननीय मोनिशी भोईर यांना विनंती करतो आपण व्यासपीठावरती या.
बरं, बरेचसे प्रेक्षक अगदी रिलिंगवर तुटून पडलेले आहेत. अशा सगळ्या प्रेक्षकांना आपण विनंती करू की रिलिंगपासून थोडंसं लांब राहा आणि थोडंसं सहकार्य करा. रिलिंगच्या आतमध्ये तर आपल्याला बसायचं नाही आहे, पण रेलिंगवर आपलं लोड टाकू नका, सहकार्य करा.
तर प्लीज विनंती करतोय नवघर गावाचे आमच्या अगदी लाडके व्यक्तिमत्व मोनिशजी भोईर साहेबांना विनंती करतो आपण या व्यासपीठावरती आपलं सहर्ष स्वागत आहे. माजी सरपंच जितेंद्र घरत व सरपंच अजय म्हात्रे चषकामध्ये.
यावेळचा बॉल मात्र चांगला फटका आणि एक्स्ट्रा कव्हरला मात्र बराच उशिरानंतर आलेला हा चौकार पाहायला मिळतोय. अकाउंट स्वतःचही खोलतोय, टीमचंही खोलतोय. विवेकच्या बॅटमधनं आलाय चौकार. रिशांकच्या ओव्हरमध्ये 5व्या बॉल वरती आली आहे धाव पहिली. 4 धावा. डीप एक्स्ट्रा कव्हरला लाजवाब फटका पाहायला मिळाला. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे P1च्या ओव्हर मधला. इथून डावाला सावरावा लागणार आहे. जसकार टीमचा आम्ही उल्लेख केला, 4 वर्ष अगोदर आम्ही मॅच पाहत होतो घरी बसल्या बसल्या, त्याचाही उल्लेख करू. यावेळचा बॉल मात्र बॅटची एज लागली आहे का? यस, लागली आहे आणि अपील जरूर केली होती, परंतु बॅटला बॉल लागलाय. आणि पहिल्या षटक मात्र रुशांकचं अप्रतिम दर्जाचा पाहायला मिळालं, ज्यामध्ये 4 धावा खर्च करत पहिले टॉप ऑर्डरचे 3 फलंदाज तंबूमध्ये पाठवलेत. जय दुर्गा नागाव टीम मात्र संकटामध्ये पाहायला मिळतोय. पहिल्या ओव्हरचा खेळ संपला, 4 धावा धावफलकावरती, 3 विकेट बाद झालेत आतापर्यंत. आरपी जसकार संघ, आरपी जसकार संघाचे आम्ही 4 वर्ष अगोदर मॅच पाहत होतो सोनारीच्या मैदानावरती. चांदीची ट्रॉफी प्रथमतःच ती स्पर्धा होती ज्या स्पर्धेमध्ये चांदीची ट्रॉफी आम्हाला पाहायला मिळाली आणि त्या स्पर्धेमध्ये भारतने काय बॅटिंग केली होती, अप्रतिम दर्जाची बॅटिंग भारतने केली होती त्या स्पर्धेमध्ये. आणि खऱ्या अर्थाने दिघोडे टीम मेगा फायनलमध्ये त्यांच्या विरोधामध्ये खेळत होता. मोठ्या ज्या टीमने पराभूत केलं, परंतु जसकार टीमने ज्या प्रकारे त्या मैदानावरती परफॉर्मन्स केला होता ना, खऱ्या अर्थाने भरपूर उशीर झाला होता, 3 ते 4 वाजले होते रात्रीचे, तरीही आम्ही ती मॅच पाहत होतो. कारण की जसकार संघ हा चांगल्या फॉर्ममध्ये खेळत होता, त्यांचा गेम आम्हाला भरपूर आवडलेला होता. भारतची बॅटिंग खूप चांगली होती, लाजवाब बॅटिंग केली होती त्यांनी. परंतु आता जर पाहिलं तर जसकार टीम आरपी जसकारमध्ये भरपूर चेंजेस झालेले आहेत. न्यू यंगस्टर खेळाडूंना चान्स देण्याचा प्रयत्न करतोय जसकार संघ. एक हिरा जो होता जसकार टीमने तो गमावला. रायगड एक्सप्रेस, त्याच्या मात्र भरपूर मोठी चर्चा असते प्रत्येक टुर्नामेंटमध्ये, त्याला मात्र आपण गमावलं. परंतु आपण पाहतोय त्याची कमतरता जरूर भासेल, परंतु जसकार संघ हा संघ हार मानणारा नाहीये. उरण परिसरामधील ताकदवर संघ आहे, परंतु समोरच्या दिशेला जो जयदुर्गा नागाव संघ आहे ना, त्याने मात्र थोडासा प्रेशर घेतला. वेगवान चेंडू होता, what a shot यार, शॉट ऑफ the night. काय फटका लगावलाय, डीप एक्स्ट्रा कव्हरला आलाय हा षटकार. पहिलाच बॉल फेस करत असताना चैतन्याच्या बॅटमधनं षटकार पाहायला मिळतोय. चला, चिंट्याच्या बॅटमधनं षटकार आलाय. माफ करा जयदुर्गा नागाव टीम, कोणाची काहीच चूक नाहीये, आमच्याच कडनं ऐकायची थोडीशी चूक झाली. चिंट्या आलाय आणि चिंट्याच्या बॅटमधनं का फटका पाहायला मिळाला, लाजवाब. आता सावरायचंय चिंट्यालाच इथून, कारण की ज्या प्रकारे त्यांनी हा फटका लगावला ना, या खेळाडूमध्ये टॅलेंट आहे, इथून घाम फोडू शकतो जसकार टीमला हा खेळाडू.
यावेळचा फटका, चेंडू हवेमध्ये, आणखीन एक चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर जाईल. वन बाउंस सीमारेषा पार. चिंट्याच्या बॅटमधनं आलाय हा षटकारानंतर चौकार. आणि त्याचबरोबर आमच्यापर्यंत एक माहिती पोहोचवली आहे, गोवटणे गावचे खऱ्या अर्थाने समालोचक आलेले आहेत. त्यांनी आमच्यापर्यंत नाव पोहोचवलं. त्यांना समालोचन करण्याची खऱ्या अर्थाने इच्छा आहे या मंचावरती, त्यांना आम्ही आमंत्रित करतो या पण व्यासपीठावरती. आपलं आम्ही सरचं स्वागत करतोय. चला, षटकारानंतर चौकार आलाय चिंट्याच्या बॅटमधनं. टीमची धावसंख्या 14 धावा 10 फलकावरती. गोलंदाजी मार्कवरती आपण गोलंदाज साहिल याला पाहतोय. वेग भरपूर आहे, भन्नाट वेग आहे साहिलकडे, परंतु व्हेरिएशन भरपूर महत्वाचं आहे. सध्याचं क्रिकेट एवढं भयानक झालेत ना, फलंदाज एवढे भयानक झालेत ना, तुमच्याकडे कितीही वेग असू द्या काहीच फायदा नाहीये. तुमच्याकडे व्हेरिएशन असेल तरच तुम्ही वाचाल, नाहीतर गोलंदाज मात्र जे डेच्या मॅचेस असतात ना तिथेही तारे बघतात, रात्री तर तारे असतातच. यावेळचा फटका गॅप मध्ये ढकललाय. क्लास क्लास, काय फटके लगवतोय. चिंट्याच्या बॅटमधनं आणखीन एक चौकार पाहायला मिळतोय. मी म्हटलं होतं ना, ज्या प्रकारे त्याने पहिल्या बॉलवरती फटका खेचला डीप एक्स्ट्रा कव्हरला, त्याच्याकडे हँड I coordination जे पाहायला मिळालं, क्लास पाहायला मिळाला, त्या फटक्यावरनच समजलं की चिंट्या हा आरपी जसखार टीमला घाम फोडू शकतो. 77 धावसंख्येचा पाठलाग करत असताना टीमची धावसंख्या मात्र आता चांगल्या स्थितीमध्ये नागाव संघ पाहायला मिळतोय, जिथे 18 धावा धावफलकावरती. पहिले 3 चेंडू मात्र आपण पाहतोय या नागाव टीमच्या बाजूने गेलेत. काय फटके लगवतोय साहिल विरुद्ध. रनअप खूप चांगला आहे साहिलचा. यावेळचा समोर खेळलाय, स्पॅन अँड डिलिव्हर, डिस्पॅच केला या बॉलला. चेंडू सीमारेषा पार. चिंट्याच्या बॅटमधनं आणखीन एक धमाकेदार फटका पाहायला मिळतोय, षटकार. 6 धावे संख्येने मात्र टीमची धावसंख्या 24 या आकड्यावरती जाऊन पोहोचते. 24. काय क्लास आहे या फलंदाजाकडे, काय फटकेबाजी करतोय यार. नजाकत नजाकत, चारही फटक्यांमध्ये नजाकत पाहायला मिळाली. या ओव्हरमध्ये मात्र जसखार टीमला घाम फोडलाय. पहिल्या ओव्हरमध्ये असं वाटलं होतं की जयदुर्गा नागाव संघ पूर्णपणे बॅकफूट वरती गेला, परंतु दुसऱ्या ओव्हरची सुरुवात काय लाजवाब केली यार. जयदुर्गा नागाव टीमचा हा चिंट्या, लाजवाब बॅटिंग. आल्या आल्या मात्र त्यांनी भरपूर चांगली बॅटिंग केलेली आहे. पहिला बॉल षटकार, दुसरा चौकार, तिसरा चौकार, चौथाही षटकार पाहायला मिळतो आपल्याला. चिंट्या पुन्हा एकदा स्ट्राईक वरती पाहायला मिळेल आपल्याला. यावेळचा बॉल मात्र सेन्सिबल क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहेत. एक रन कंप्लीट झालेली आहे आणि इथून मात्र 2 धावा सहजरित्याने कंप्लीट केल्या गेल्या. चिंट्याकडे मोठे फटके नाही आहेत, तर चिंट्याकडे आहे खऱ्या अर्थाने टेक्निकल स्ट्रोक, जिथे मात्र तो अगदी थंड डोक्याने खेळतोय. शांत माइंड, अगदी शांत. त्याला माहिती आहे मॅच इथून निघू शकते, मॅच एवढी कठीण नाहीये.
फक्त मैदानाच्या आतमध्ये थोडंसं सेन्सिबल क्रिकेटही खेळावं लागेल, जिथे मात्र चांगल्या चेंडूला सन्मानही द्यावा लागणार आहे आणि ते काम तो करतोय. यावेळचा बॉल फुल टॉस होता. याही बॉलला मात्र चौकार नाही तर षटकारामध्ये कन्व्हर्ट करता आलं असतं, परंतु हा शेवटचा बॉल आलाय डॉट आणि चिंट्याने या ओव्हरमध्ये तब्बल धावा कुठल्या आहेत 22 धावा आल्यात या ओव्हरमध्ये आणि 2 ओव्हरमध्ये आपण पाहतोय टीमची धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 26, 26 वरती 3 गडी बाद. आता जयदुर्गा नागाव संघ हा चांगल्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. समीकरण काय आलंय, समीकरण आपण पाहूयात. 18 चेंडू आणि 18 मध्ये 51ची गरज आहे. 18 चेंडू 51 धावसंख्येची गरज आहे. पहिल्या ओव्हरमध्ये धावा काहीच नव्हत्या आल्या, पहिल्या ओव्हरमध्ये फक्त 4 धावा आल्या होत्या. त्याच्यानंतर मात्र दुसऱ्या ओव्हरमध्ये चांगलीच धुलाई झालेली आहे साहिल याची. खऱ्या अर्थाने ते लेदर देखील खेळतात, परंतु टेनिसमध्ये जसकार टीमकडे खेळत असताना आज या मुळेखंडच्या स्पर्धेमध्ये थोडासा मार त्यांना बसला चिंट्याचा. आता समोर आले स्ट्राईकवरती फलंदाज आपण पाहतोय 5व्या क्रमांकावरती विवेक, ज्यांच्या बॅटमधनं एक चौकार पाहायला मिळाला आल्या आल्या एक्स्ट्रा कव्हरला. आता विवेक कशा प्रकारचा खेळ करेल, स्ट्राईक रोटेट करेल का, एक सिंगल घेईल का, तोही अटॅक करेल, कारण की या ओव्हरमध्ये रन्स येणं भरपूर महत्वाचं आहे. या ओव्हरमध्ये धावा पाहिजे टीम जयदुर्गा नागाव टीमला. हे षटक जर स्वस्तात गेलं तर खऱ्या अर्थाने प्रेशर जो आहे तो वाढत जाईल जयदुर्गा नागाव टीमकडे. 2 ओव्हरचा खेळ संपला, आतापर्यंत 12 मिनिटाचा वेळ घेतला जसकार टीमने. यावेळचा बॉल बॅटची एज लागलेली आहे, विकेट किपरने पकडला, अप्रतिम दर्जाचा झेल. फलंदाज क्रमांक चौथा मैदानाच्या बाहेर जात असताना विवेकचाही खेळ संपला. इथे बॅटिंग करतोय चांगली मित्र म्हणून चिंट्या, चिंट्याला फक्त एक स्ट्राईक द्यायची आहे. सेट झाला पूर्णपणे मैदानाच्या आतमध्ये आणि या खेळपट्टीचा अंदाजही त्याला आता आलेला आहे. फक्त एक स्ट्राईक त्याला द्यायची आहे, बॅटला बॉल लावायचा आहे, एक स्ट्राईक रोटेट करायची, चिंट्याला पुन्हा एकदा स्ट्राईक वरती आणायचं. नवीन आलेला फलंदाज आपल्याला पाहायला मिळतील विराज. विराज हा फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. नवीन आलेला फलंदाज विराज. डगआउट मधून काय काय मेसेज पाठवला असेल चिंट्यासाठी, जरूर विराजकडे काहीतरी मेसेज तर पाठवलाय, पण तो काय पाठवलाय तर त्यालाच माहिती आहे. चिंट्या खऱ्या अर्थाने आशेचं किरण आहे. जयदुर्गा नागाव टीमचा आशेचं किरण कोण तर चिंट्या आहे. तर चिंट्याला स्ट्राईक वरती येणं भरपूर महत्वाचं आहे. मी तर एवढंच सांगेन जयदुर्गा नागाव टीमला, जो फलंदाज आता गेलाय विराज, स्ट्राईक रोटेट करा, स्ट्राईक रोटेट करा, मॅच त्याच्याकडे द्या. या मॅच मध्ये काही रिझल्ट येऊ द्या, पण त्याच्याकडे स्ट्राईक या क्षणाला पाहिजे. मॅच गेल्यानंतर त्याच्याकडे स्ट्राईक आली तर काहीच फायदा नाही आहे. हीच ती वेळ आहे.
यावेळचा फटका मात्र चांगला पाहायला मिळतोय. पॉइंट लेगच्या रिझनला मात्र आल्या आल्या विराटच्या बॅटमधनं आलाय हा चौकार. 4 धावा. या 4 धावेने मात्र टीमची धावसंख्या जाऊन पोहोचते 30 या आकड्यावरती. समीकरण येणारे बॉल 16 आणि 16 मध्ये धावसंख्येची गरज आहे 47 धावा धावफलकावरती. खऱ्या अर्थाने त्यांना अजून लगवायच्या आहेत. 16 मध्ये 47 धावा अजूनही काढायच्या आहेत इथून टीम जयदुर्गा नागाव टीमला. आमच्या समवेत मात्र गुणलेखकाच्या भूमिकेमध्ये आमच्यासोबत जोडले गेले आहेत शुभम. खऱ्या अर्थाने खूप चांगली गुणलेखकाची भूमिका ते निभवत असताना या मॅच मध्ये गोलंदाज पुन्हा एकदा तयार होतोय. रुशांक आपल्याला पाहायला मिळतो. यावेळचा बॉल मात्र सोडून दिला ऑफस्टंपच्या बाहेर. हा बॉल पंचांचा इशारा आमच्यापर्यंत आलाय. हा व्हाईट बॉल आहे. व्हाईट बॉलच्या साह्याने मात्र टीमची धावसंख्या 1 या धावसंख्येने पुढे जाते. 31 धावा धावफलकावरती. चालू असलेली मॅच आपल्याला पाहायला मिळते. जयदुर्गा नागाव त्यांच्या विरोधामध्ये RP Zaskar संघ. नेक्स्ट मॅच मध्ये आपण जुगलचा संघ अर्थातच भेंडखळ टीमला पाहणार आहोत. त्यांच्या विरोधामध्ये गोवटणे संघ जो चांगल्या फॉर्ममध्ये आहे. आमच्या अतिश पाटील सरांनी त्यांचा उल्लेखही केला की गोवटणे संघ चांगल्या फॉर्ममध्ये दिसतोय. गोलंदाज पुन्हा एकदा तयार होत आहेत. यावेळचा बॉल मात्र बॅट अँड बॉलचा काही संपर्क आपल्याला पाहायला मिळाला नाहीये जास्त प्रमाणामध्ये. आणि इथे फक्त एक सिंगल रन. चिंट्या आता मात्र स्ट्राईक वरती आलाय. चिंट्याकडे आहेत या ओव्हरचे 3 बॉल. चिंट्याला आम्ही समीकरण सांगू. आता धावफलकावरती धावा लागल्यात टोटल 32 आणि समीकरण येऊन ठेपलाय. येणारे चेंडू आहेत त्यांच्याकडे 15 आणि 15 मध्ये 45 धावसंख्येची गरज आहे. 15 बॉलमध्ये 45 रन्स इथून चिंट्या काढायच्या आहेत जयदुर्गा नागाव टीमला. जर हा सामना जिंकायचा असेल तर समोरचा संघ RP Zaskar, Ratneshwari आईचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सातत्याने पाहायला मिळतो. यावेळचा फटका मात्र चांगला आहे. कार्पेटच्या साहाय्याने लॉंगॉनच्या रिजनला क्षेत्ररक्षण खूप चांगलं झालंय. फक्त एक सिंगल मिळेल. या सिंगलने मात्र टीमची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचतीय 33 या आकड्यावरती. रुशांकचं खऱ्या अर्थाने भरपूर कौतुक करणार आहे. रुशांकने मात्र पहिल्याच ओव्हरमध्ये जयदुर्गा नागाव टीमला बॅकफूटवरती ढकललं. त्याच्यानंतर साहिलला भरपूर मार पडला. तिसऱ्या ओव्हरमध्ये पुन्हा एकदा मोमेंटम आपल्याकडे शिफ्ट केलाय. यावेळचा ball full toss, lower full toss होता. डीपमधून क्षेत्ररक्षक येतील. एक रन कंप्लीट झाले. दुसरीचा प्रयत्न करणार नाहीये. चिंट्याने थांबवलाय. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे. काय गोलंदाजी केली, लाजवाब दर्जाची गोलंदाजी पाहायला मिळते. ऑफ स्टंपच्या बाहेर शरीरापासून दूर अजूनही एकही बॉल त्यांनी स्लॉटमध्ये टाकलेला नाहीये. फुल टॉस टाकले तेही लोअर फुल टॉस पाहायला मिळालेत आपल्याला. चला शेवटचा बॉल. यावेळचा फटकाही खूप चांगला पाहायला मिळाला. चिंट्याच्या बॅटमध्ये एक सिंगल रन कंप्लीट झाली आहे. एकच सिंगल रन चिंट्या घेईल आणि इथे मात्र रुशांकचं आणखीन एक लाजवाब षटक संपतंय. काय गोलंदाजी केली या मॅच मध्ये. RP Zaskar टीमला पुन्हा एकदा घेऊन आलाय आणि समीकरण मात्र जयदुर्गा नागाव टीमसाठी भरपूर मोठं होत चाललेलं आहे, कठीण होत चाललंय मित्रांनो म्हणेन. जिथे मात्र त्यांना 12 बॉल शिल्लक आहेत. आपण पाहू शकता आपल्या स्क्रीनवरती 12 बॉल शिल्लक आहेत आणि 12 बॉलमध्ये त्यांना 42 रनची गरज आहे. इथून 12 बॉल आहेत आणि 12 बॉलमध्ये 42 धावसंख्येची गरज या मॅच मध्ये.
मनीष आला. हे षटक भरपूर महत्वाचं आहे. मनीष समोर चिंट्या. यावेळचा बॉल जर पाहिला तर सोडून दिला ऑफस्टंपच्या बाहेर हा बॉल. पुन्हा आलाय गोलंदाजी मार्कवरती. 12 बॉल शिल्लक आहेत. 12 मध्ये धावसंख्या अजून भरपूर पाहिजेत जयदुर्गा नागाव टीमला. इथून मोठ्या फटक्यांची गरज आहे. चिंट्यामध्ये ती क्षमता आहे. याही वेळचा बॉल मात्र व्हाईट बॉल आपला पाहायला मिळतोय. चेंडू पडल्यानंतर बाहेरच्या दिशेला वळण घेतोय. हाही बॉल मात्र अवांतर स्वरूपामध्ये एक धाव जयदुर्गा नागाव टीमला मिळेल. इथून नागाव संघ कमबॅक करेल का? या मॅच मध्ये पुन्हा एकदा येईल का? चला, 16 मिनिटांचा खेळ आतापर्यंत झाला. 20 मिनिटांमध्ये तुम्हाला 4 षटकं कंप्लीट करायचे आहेत. यावेळचा फटका समोरच्या दिशेला चिंट्याच्या बॅटमधनं आलाय. स्टँड अँड डिलिव्हर. साईड स्क्रीनच्या वरनं मात्र आमच्या कॅमेरामॅनला सलामी देणारा हा षटकार चिंट्याच्या बॅटमधनं. टीमची धावसंख्या 6च्या साह्याने मात्र पुढे जातीय. 43 धावा धावफलकावरती, 43, 43 धावा. काय बॅटिंग करतो मैदानाच्या आतमध्ये. चिंट्याची बॅट स्पीड पहा, बॅट स्पीड पहा, काय बॅट स्पीड आहे यार. खूप चांगला सराव असेल आतापर्यंत 30 या धावसंख्येवरती. वैयक्तिक खेळतो आणखीन एक चेंडू समोरच्या दिशेला, लॉंग ऑन आहे, त्याच्या डोक्यावर ना मात्र बॉलला पाठवून दिला. प्रयत्न भरपूर चांगले होते त्या ठिकाणी, परंतु 6 धावा वाचवू शकत नाहीये. हा दुसरा षटकार पाहायला मिळतोय. मॅच मध्ये पुन्हा एकदा पुनरागमन करतोय जय दुर्गा नागाव संघ. काय बॅटिंग करतोय. आता समीकरण यस 24 लाईव्ह इव्हेंट समीकरण काय आलंय? 10 चेंडू आहेत,
एस प्रेक्षक हो, तुम्हाला चिंट्याचा संघर्ष आवडत असेल तर एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. वन साइड खेळणारा हिरो आहे, सध्या फार मोठा संघर्ष मैदानामध्ये करतोय.
10 चेंडूमध्ये 28 ची गरज आहे. अतिशय मी म्हटलं होतं, ज्यावेळेस मी याचा पहिला फटका पाहिला ना, मला तिथेच समजलं होतं का जसका टीमला हा खेळाडू घाम फोडू शकतो आणि तो फोडलाय. चला पुढचा बॉल. 2 मध्ये 2 षटकार तर आलेले आहेत.
पुढचा बॉल पुन्हा एकदा लॉंग ऑफचा रिझल्ट, क्षेत्ररक्षक नाहीये. काय फटकेबाजी करतोय, हॅट्रिक षटकार आपल्याला पाहायला मिळतोय चिंट्याच्या बॅटमधनं. What batting performance, काय बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये करत असताना. चला, चिंट्याने जर मॅच जिंकवली तर योगेश पाटील यांच्याकडनं 1000 रुपयाचा कॅश प्राइज दिला जाईल. चिंट्याची बॅटिंग आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या मुळेखंडकरांनो. काय बॅटिंग करतोय. ही स्पर्धा ही लाजवाब आहे. माजी सरपंच जितेंद्र घरत व सरपंच अजय म्हात्रे चषक, काय स्पर्धा आहे. पहिल्याच दिवसामध्ये धुमाकूळ घातलाय या संघाने. मात्र काय बॅटिंग मैदानाच्या आतमध्ये चिंट्या करतोय. जय दुर्गा नागाव टीमचा हा चिंट्या. जसखार टीम, जसखार टीम आता पूर्णपणे पॅनिक झाली मैदानाच्या आतमध्ये. चर्चा भरपूर होतीये, गेम प्लॅन होत आहेत, कशा प्रकारे थांबवायचं चिंट्याला. मुन्नाचा हा बॉल पुन्हा एकदा अगदी दिशा दिलेली आहे. एक रन कंप्लीट झाली आहे, दुसरीचा प्रयत्न आणि 2 धावा देखील इथून कंप्लीट केल्या गेल्यात. What a batting performance, काय बॅटिंग करतोय मैदानाच्या आतमध्ये. 3 पहिल्या बॉलवरती 3 षटकार, त्याच्यानंतर अगदी मात्र फाईन लेगच्या रिजनला फक्त दिशा दिली बॉलला, तिथे मात्र 2 धावा पळून काढल्या. चांगली रनिंग बिटवीन the wickets पाहायला मिळाली दोन्ही खेळाडूंमध्ये. आता समीकरण काय आलंय, येणारे चेंडू आहेत त्यांच्याकडे 8 आणि 8 मध्ये 20 ची गरज आहे. 8 चेंडू 20 धावसंख्येची गरज आहे. चला 44 धावसंख्येवरती खेळतोय चिंट्या. या स्पर्धेचा पहिलं अर्धशतक पाहायला मिळेल का? 8 बॉल 20 ची गरज. Munna right arm round the wicket, full toss ball होता, पुन्हा एकदा अगदी दिशा दिलेली आहे. डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक आहेत, फंबल झालेत आणि त्याचाच फायदा उचलत असताना पुन्हा एकदा 2 धावा पाहायला मिळतात. मैदानाच्या आतमध्ये दोन्ही खेळाडूंमध्ये चांगलं तालमेल पाहायला मिळतं. 46 या धावसंख्येवरती वैयक्तिक खेळतोय चिंट्या. आता समीकरण 7 मध्ये 18 ची गरज आहे, 3 षटकार, 7 बॉल 3 षटकार, 18 ची गरज आणि एक चौका ठोकला तर चिंट्याचं होईल या स्पर्धेत मधलं पहिलं अर्धशतक. जय दुर्गा नागाव संघ पहिल्याच ओव्हरमध्ये बॅकफूट वरती ढकललं होतं यार. रुशांक याची मेहनत मात्र खऱ्या अर्थाने त्या मेहनतीवरती असं दिसते पाणी फेरलं गेलं. 7 मध्ये 18 ची गरज. राईट आर्म राऊंड the विकेटने पुन्हा यावेळचा बॉल मात्र सोडून दिला. व्हाईट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय आणि व्हाईट बॉलच्या सहाय्याने मात्र आता समीकरण येणारे चेंडू आहेत 7, 7 मध्ये 17 ची गरज आहे. का बॅटिंग करतो पहिल्या बॉलापासून, ज्याने तो डीप एक्स्ट्रा कव्हरला पहिला बॉल खेळला ना तेव्हापासून त्याच्यावरती प्रेशरच प्रेशर होतं. त्या प्रेशरला कसं हँडल करायचं याचं जिवंत उदाहरण या चिंट्याने दिलंय तमाम क्रिकेट प्रेमियांना. Right arm round the wicket, शेवटचा बॉल.
चला, शेवटचा बॉल समोरच्या दिशेला, क्षेत्ररक्षक आहेत का? आणि या स्पर्धेतलं पहिलं अर्धशतक चिंट्याच्या बॅटमधनं पाहायला मिळतोय. What batting performance. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय चिंट्याचा मात्र फायरचा परफॉर्मन्स पाहायला मिळाला. आग ओकळणारी बॅटिंग पाहायला मिळाली. आमच्या समालोचन कक्षेला मात्र सलामी दिलेली आहे बॅटने आणि खऱ्या अर्थाने या मॅच मध्ये काय बॅटिंग केलेली आहे. अतिश सर, काय म्हणाल या परफॉर्मन्स बद्दल, ज्या प्रकारे मैदानाच्या आतमध्ये बॅटिंग केलेली आहे?
एकच म्हणता येईल मला, हरिवंशराय बच्चनांच्या पंक्ती आठवत आहेत. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एक नन्ही चींटी चढ़ती है दाना लेकर, चढ़ती है गिरती है, चढ़ती है गिरती है, 100 बार फिसलती है, आखिरकार उसकी कोशिश बेकार नहीं होती, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आज चिंट्या ज्या पद्धतीने खेळतोय ना, संघर्षाच्या मैदानामध्ये फक्त या हजारो प्रेक्षकांच्या मधल्या मानाचा मोती जर कोण असेल तर फक्त आणि फक्त चिंट्या.
खऱ्या अर्थाने प्रेक्षकांनो, चिंट्याने फक्त 14 चेंडू फेस केलेले आहेत. पाणी पाहिजे मैदानाच्या आतमध्ये, पाणी घेऊन जा 12th man please. 14 चेंडू फेस केलेत, 14 बॉल मध्ये त्याने अर्धशतक झळकावलाय. काय बॅटिंग केले यार. आणि त्याचबरोबर आमचे सरपंच, लाडके सरपंच अजय जे म्हात्रे साहेबांकडनं त्याला 1000 रुपयाचं कॅश प्राईज आलं. हे खऱ्या अर्थाने वैशिष्ट्य आहे या स्पर्धेची. खेळाडूंवरती प्रेम अजय दादांचं आम्हाला सातत्याने पाहायला मिळतं. आणि जर हा सामना जिंकला तर योगेश दादा यांच्याकडनं 1000 रुपयाचं कॅश प्राईज दिला जाईल. चला, खऱ्या अर्थाने हे पैसे नाहीयेत तर पाठीवरची थाप आहे, ही शाबासकी दिलेली आहे अजय म्हात्रे साहेबांनी. ज्या प्रकारे त्यांनी मैदानाच्या आतमध्ये परफॉर्मन्स केला, डीप एक्स्ट्रा कव्हरला षटकार चौकार, त्याच्यानंतर फाईन लेगला दिशा देणारे ते फटके पाहायला मिळाले, लॉंग ऑन लॉंग ऑफला षटकार पाहायला मिळाले, स्टँड अँड डिलिव्हरचे षटकार साईड स्क्रीनच्या वरनं पाहायला मिळाले. का बॅटिंग केली आहे, त्यामध्ये 5 षटकार पाहायला मिळाले आणि 3 चौकार पाहायला मिळाले. आमचे 24 लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून ही संपूर्ण बॅटिंग जे आहे ते बॅटिंग परफॉर्मन्स आहे ती कव्हर केली गेली आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये ती इन्स्टावरती खरं तर व्हायरलही होईल. चला, समीकरण काय येणारे चेंडू 6, 6 मध्ये 13ची गरज आहे. 6 बॉल 13ची गरज आहे. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज आलेत मनीष ठाकूर यांच्यावरती सोपवली आहे जिम्मेदारी. 6 मध्ये 13ची गरज आहे. स्ट्राईक वरती फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय विराज. 6 बॉल 13ची गरज. मनीष ठाकूर पहिला बॉल. चला, पहिलाच बॉल मात्र चांगला फटका आहे, गॅप मध्ये चेंडू सीमारेषा लगत गेला, तिथे चांगलं क्षेत्ररक्षण झालंय. फक्त एकच सिंगल फेकी पा, फेकी पा अप्रतिम दर्जाची आहे.
आरपी जसखार संघ हार मानू नका. इथून अजूनही मॅच भरपूर शिल्लक आहे. जरी चिंट्याने लाजवाब बॅटिंग केली असेल ना तरी तुम्ही हार मानू नका. आणि हार मानणारा संघ हा आरपी जसखार नाहीये. आरपी जसखार समोरच्या टीमला घाम फोडतो. आरपी जसखार कधी इथून पलटवार करेल ना हे जयदुर्गा नागाव टीमलाही कळणार नाहीये. 5 मध्ये 12. यावेळचा बॉल पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतो. डीप मधून क्षेत्ररक्षक येतात. एक रन कंप्लीट झाली आहे आणि वेगाने मात्र दुसरी धावही कंप्लीट केलेली आहे. काय स्टॅमिना यार चैतन्य चिंट्याचा, ज्या प्रकारे तो धावतोय मैदानाच्या आतमध्ये. 50 धावसंख्येची बहारदार इनिंग साकारून सुद्धाही मैदानाच्या आतमध्ये पहा काय मैदानाच्या आतमध्ये रनिंग बिटवीन विकेट पाहायला मिळते दोन्ही फलंदाजांच्या मध्ये. 4 बॉल आणि 10 रनची गरज आहे. What a match, what a match. तिसरा सामना मात्र गरमागरमीचा पाहायला मिळतोय. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय 4 चेंडू, 4 चेंडू मध्ये 10 रनची गरज आहे या मॅच मध्ये. 4 चेंडू 10 धावसंख्येची गरज आहे या मॅच मध्ये. कोण सामना जिंकेल? चिंट्या जरूर इथे सेट झालाय, परंतु आरपी जसखार संघ उगाच मोठं नाव नाहीये ना उरण परिसरामध्ये. यावेळचा चेंडू हवेमध्ये, गोल्डन विकेट आहे, मिस टाइम झालाय. स्वतः गोलंदाज झेल ड्रॉप. अरे बापरे, काय केलं यार. या बॉल वरती झेल सुटलाय की मॅच सुटली आहे? अतिश सर काय सांगाल आता?
अगदी शब्द देखील अपुरे पडतील की तुमच्या हातामध्ये नसलेला हा सामना एका कॅच, गोल्डन कॅचमुळे आला असता. पण मी म्हणेन की मैदानामध्ये उतरल्यापासून चिंट्या रेड्डीचा जो खेळ आहे आज लक देखील त्याच्या बाजूला आहे, पण सामना त्याच्या बाजूला असेल का हा प्रश्न या ठिकाणी तमाम प्रेक्षकांच्या मनामध्ये नक्कीच विचारला जाऊ शकतोय.
3 बॉल आणि आता 8 रनची गरज आहे. कॅच ड्रॉप झाली आहे. खऱ्या अर्थाने प्रयत्न खूप चांगले केले होते गोलंदाज मनीषने. आता 3 मध्ये 8ची गरज आहे. राईट आर्म ओव्हर the विकेटने चिंट्यासाठी हा बॉल पुन्हा एकदा झेल हवेमध्ये, आणखीन एक झेल ड्रॉप झालाय. जसखार संघ मैदानाच्या आतमध्ये काय चालू आहे काहीच कळत नाहीये. प्रेशर मध्ये आहेत का काय चालू काहीच कळत नाहीये. जसखार संघ हा संघ नाही या मैदानावरती, हा संघ पूर्णपणे पॅनिक झालाय. आणखीन एक झेल ड्रॉप झालाय. ते नशीब का तो बॉल हाताला लागून बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला नाही, नाहीतर ही मॅच इथेच संपलेली होती.
येस, याच दरम्यान चिंट्या रेड्डीने जर मॅच जिंकवली तर स्टेप अप एंटरटेनमेंट आणि योगेश पाटील यांच्याकडून तब्बल 1000 रुपयाचं कॅश प्राइज आहे. लढलाय त्यानं, संघर्ष केलाय आणि संघर्षाच्या मैदानामध्ये एका बाजूला उभा आहे चिंट्या, पण इथे जसखार ज्याचं नाव आणि जसखार म्हटलं तर अनुभवाची गाथोडी आहे. कुठून कुठला सामना कुठल्या बाजूने घेऊन जाईल ना हे सांगू शकत नाही. चुका जरूर झाल्यात पण वापसी केली जाऊ शकते.
2 बॉल 6ची गरज आहे. आडवा बॅटनं ऑन साइडला खेळले, धावले नाहीये. तिथे 2 धावा झाल्या असत्या, का रन घेतलेली नाहीये? तमाम प्रेक्षकांना आता प्रश्न पडला असेल, परंतु चिंट्याकडे आहे टॅलेंट, चिंट्याकडे आहे भरोसा आणि चिंट्याकडे आहे कॉन्फिडन्स. खऱ्या अर्थाने या बॉलवरती सिंगल घ्यायची का नाही हे प्रेक्षकांना वाटत असेल की या 2 धावा झाल्या असत्या, परंतु ज्याने मात्र क्रिकेट खेळत असताना आपला भरपूर अनुभव पाहिलेला आहे असे आमचे जीवितदादा सांगतायत का चिंट्याने अगदी बरोबर केलं. तो मैदानाच्या आतमध्ये सेट झाला, त्याला बॉल आता फुटबॉल दिसत असेल. माजी सरपंच जितेंद्र घरत व सरपंच अजय म्हात्रे चषक आयोजक आपल्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पहिल्याच दिवसामध्ये काय भन्नाट मॅचेस पाहायला मिळतात आपल्याला. 1 बॉल 6 रनची गरज, एकदा जोरदार टाळ्या प्रेक्षकांनो या बॉलसाठी, दोन्ही खेळाडूंसाठी. 1 बॉल 6 रन. ओ इथे मॅच जिंकलेली आहे. आरपी जसखार संघ हा हार मानणारा संघ नाहीये. घशातनं घास काढून घेतलाय, परंतु नाराज व्हायचा नाहीये चिंट्या. क्रिकेटमध्ये हार जीत होतच असते, परंतु तुमचा परफॉर्मन्स भरपूर चांगला पाहायला मिळाला.
बट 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 चिंट्या रेड्डीचा खेळ आवडला असेल तर प्रेक्षक एकदा जोरदार टाळ्या चिंट्या रेड्डीसाठी झाल्या पाहिजेत. चीते की चाल, बाज की नजर और चिंट्या रेड्डी की पारी के ऊपर कभी संदेह नहीं किया जा सकता. अप्रतिम अद्भुत क्रिकेट पाहायला मिळालंय.
चिंट्या खूप चांगला खेळ केला, पण कदाचित मधीत असं तुला वाटलं असेल जिथे तुला चान्स होता मोठ्या फटक्यांमध्ये कन्वर्ट करता आला असता, जे फुलटॉस चेंडू तुला मिळाले, जिथे तुम्ही सिंगल डबल वरती जास्त प्रमाणामध्ये लक्ष दिलं. क्रिकेट तुझंही चांगलं होतं, परंतु त्याच धावा आता मात्र कुठेतरी कमी पडल्या.